त्यांनाच विचारूया ज्यांनी हे प्रोडक्ट वापरलेले आहे. तर मला एक सांगा सर, तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट वापरले होते?
भुवास्त्र, ग्रोमॅजिक आणि MI spray.
MI spray. हे किती क्षेत्र आहे सर हे पूर्ण तुमचं शेताचं किती क्षेत्र आहे?
तीन प्रोडक्ट. हे 20 आहे सर.
20 गुंठे, 20 आर आहे, बरोबर.
हां.
तर याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो शेतात? पहिला तोडा किती याचा निघाला तुमचा?
त्याच्या पहिला तोडा सर 12 क्विंटल निघाला.
12 क्विंटल निघाला.
हां, गेल्या वर्षी 6 क्विंटल निघाला होता.
म्हणजे दुसरे प्रोडक्ट वापरून तुमचा 6 क्विंटल निघाला होता.
हो,
यावर्षी आपले भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक वापरून 12 क्विंटल म्हणजे डबलचं उत्पन्न तुमचं वाढलेलं आहे.
डबलच वाढलं.
आणि आता याचा तोडा किती निघेल सर एकाचा?
आता नाही नाही म्हणलं सर, आता आज किंवा उद्या तोडायचे 17-18 क्विंटल आरामसे निघते.
हां, 17-18 क्विंटल. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघत आहे जे शेतकरी त्यांच्या तोंडाने सांगत आहे या ठिकाणी त्यांना जो रिझल्ट आलेला आहे तो या ठिकाणी म्हणजे जवळपास डबल त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी त्यांना फक्त 6 क्विंटल एका तोड्याला निघायचे, यावर्षी 12 क्विंटल. आणि आता जो तोडा निघणार आहे जवळपास 17 ते 18 क्विंटलचा तोडा त्यांचा फुलाचा निघणार आहे. आणि फुलाची साईज पण या ठिकाणी एकसारखी तुम्हाला सर्व दिसेल.
एकसारखे.
आणि ज्यावेळेस हा फुल मार्केटमध्ये जाईल ना, त्याची क्वालिटी पण आणि याला भाव पण जास्त येणार आहे. तर ही आपल्या इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टची कमाल आहे, भुवास्त्र, ग्रो मॅजिक आणि MI spray. तर मी सर्व शेतकऱ्यांना एवढीच रिक्वेस्ट करेल की तुमचं जर उत्पन्न तुम्हाला वाढवायचं असेल, तुमचं जर उत्पन्न वाढवायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही या ठिकाणी आपल्या इंडिया ॲग्रोचे ब्रँडचे प्रोडक्ट वापरा. गॅरंटेड रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी आणि उत्पन्न तुमचं डबल करून देण्याचे आपली जिम्मेदारी आहे. Thank you very much. Jai Hind, Jai my lifestyle आणि जय इंडिया ॲग्रो.